बींदुग नावाचा एक भक्त होता, त्याची बायको chanchula होती, ती सुद्धा चांगली होती. पण तो बींदुग जो होता ना भक्त, फार सुंदर कथा ही. ही कथा जर सांगायचं जर म्हटलं तर मला अर्धा ते पाऊण तास लागतो बा. हा मस्त वाटतो कथा ऐकायला. त्या युगामध्ये जायचं, घुसायचं त्या युगामध्ये, मग ते ऐकायला बरं वाटतं. बींदुग होता, बींदुग फार पापी होता. चंचुलीनं खूप समजावून सांगितलं, पण बिंदू ऐकत नव्हता. देवराजासारखाच आता जी कथा ऐकली तसाच होता पापी. बायकोला असं वाटलं नवरा जर पाप करतो तर मी तरी कशाला पाठीमागे राहू, म्हणून बायको सुद्धा पाप करायला लागली chanchula. बींदुग तर पापच करत होता, पण chanchula सुद्धा पाप करायला लागली. सगळे पाप. ती सुद्धा परपुरुषाच्या नादी लागली, हा सुद्धा परस्त्रीच्या नादी लागला. ते कळलं बिंदुगाला. बींदुग आपल्या बायकोला मारण्यासाठी त्याने हात असा उगारला बायकोवर आणि चंचुलीनं हात पकडला. chanchula म्हणते, याद राखा, याद राखा, जर तुम्ही मला हात लावताल तर, मला तत्वज्ञान शिकवत आहात, तुम्ही काय करता? असं म्हणल्यानंतर आता बिंदुगाला असं वाटलं की बायको हातातून बाहेर गेली. आता माणसाने काही गोष्टी ताब्यामध्ये ठेवल्या पाहिजे असं शिवपुराण सांगतो. गाडी चालवत असताना ब्रेक ताब्यामध्ये ठेवा. ऐकताय ना तुम्ही? हा, लोणचा हलवावं लागतं. ब्रेक ताब्यामध्ये, गाडी चालवत असताना ब्रेक ताब्यामध्ये. त्यानंतर मन ताब्यामध्ये, आपले इंद्रिय ताब्यामध्ये, पैसा सुद्धा ताब्यामध्ये, पैसा सुद्धा ताब्यामध्येच पाहिजे. एक लक्षात असू द्या, म्हातारपण चांगलं काढायचं असेल तर पैसा तुमच्याच ताब्यात ठेवा. अधूनमधून पोरांना पासबुक सुद्धा दाखवत जा. 1 लाख रुपये आहेत, 2 लाख रुपये आहेत पासबुकमध्ये. असं जर तुम्ही केलं तर वेळेवरती चहा, वेळेवरती जेवण, शिरा मागितल्यानंतर चांगल्या तुपाचा मिळेल, पण अकाउंटमध्ये जर काही नसेल तर अंगावरचा शिरा काढील. तिचंच नाव सुनबाई. 4 दिवस सासूचे, उरलेले 6 दिवस सुनाचे. 6 अधिक 4 करा बेरीज, झाला का नाही दहावा? श्रीराम जय राम जय जय. मी जे बोलतो ना जरा गमतीत बोलतो बरं का. आपल्याला कोणाचं मन दुखवण्याचं काही नाही बरं का, आपण फक्त गमतीत बोलतो आपण. आणि काय माहिती का, मी जर तुम्हाला मूळ ज्ञान सांगितलं ना, एक सुद्धा व्यक्ती इथं बसणार नाही. मूळ ज्ञान जर अध्यात्म सांगत बसलो, तुम्ही म्हणताल तुमचा होईपर्यंत मी एखादा डुकला तरी घेते. आपल्याला डुकला तर लागू द्यायचा नाही, Katha तर तुमच्या हृदयामध्ये फिट करायची आपल्याला.
बींदुग पापी, बींदुग म्हणतो ठीक आहे चंचुले, तू पापकर्म करतेस ना, मग किमान पैसा तरी कमव. ती पैसा कमवायला लागली. कालांतरानं बींदुग हा मरण पावला नवरा. आता नवरा मेल्यानंतर काय, रान मोकळंच झालं ना. आता chanchula जास्त पापकर्म करायला लागली. दोन मुलं झालेले होते. एक दिवस ही chanchula गोकर्ण क्षेत्री आली होती, आपल्या पाहुण्या रावळ्यासोबत आली होती, भावकीसोबत. आणि त्या गोकर्ण क्षेत्री एक मंदिर होतं, शिवालय होतं. त्याच मंदिरामध्ये शिवपुराणाची कथा चालू होती. आता सगळे लोक, भावकीचे लोक, पाहुणे रावळे कथा ऐकायला बसले. म्हणून त्या चंचुलीला असं वाटलं, नावच तिथं chanchula, मन चंचल, chanchula, नावाप्रमाणे वागणं नाहीच आहे. नावाप्रमाणे वागणं पाहिजे की नाही? नाव म्हणे तर काय गंगाबाई, आणि चार चार दिवस आंघोळ नाही, आणि म्हणे गंगाबाई. नाव म्हणे शांताबाई, आणि भांडायला दम नाही. नाव म्हणे सुहास, त्याला म्हणावं लागतं दिवसातून एकदा तरी हास, असं सुहास. नाव म्हणे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. तसं एकंदरीत chanchula मन फार चंचल, त्यामुळे ती chanchula पाहुणे रावळे बसलेत म्हणून ती सुद्धा बसली कथेला गोकर्ण क्षेत्री, आणि कथा ऐकू लागली. आणि कथा ऐकत असताना त्या वक्त्याची वाणी तिला सुद्धा भावली. आणि मात्र आताच्या चंचुलेचं मन बोलत होतं की मी तर किती पाप केलेले आहेत, पाप कर्म केलेत. मग कथा संपल्यानंतर ती chanchula त्या वक्त्याच्या चरणाजवळ येऊन म्हणते की महाराज, मी नाना प्रकारचे पाप केलेले आहेत. तुम्ही जे सगळं काही सांगितलंय ना की हे पाप केल्यानंतर हा नरक मिळतो, ते पाप केल्यानंतर तो नरक मिळतो, मी सगळे पाप केलेत, मी काय करू आता? मला मुक्तीला जायचंय, मला मोक्षाला जायचंय. त्यावेळेस त्या वक्त्यानं सांगितलं, हे बघ चंचुले, तुला जर मोक्ष प्राप्त करायचा असेल तर तू शिवमहापुराणाची 7 दिवस कथा ऐक. म्हणजे ठीक आहे महाराज. परत वक्त्यानं शिवपुराणाची कथा ठेवली, तिनं दक्षिणा दिली चंचुलेनं, आणि ती बसून कथा ऐकू लागली. 7 दिवस तिनं चंचुलेनं त्या वक्त्याच्या वाणीतून शिवमहापुराणाची कथा ऐकली आणि 7व्या दिवशी बरोबर ती कथा ऐकल्यानंतर तिला आपोआप मरण आलं पहा. आणि शिवदूत आलेत आणि शिवदूताने जीवात्मा उचलला, कैलास पर्वतावरती नेला. chanchula पाहते तर काय, आमचे शिवजी समोर दिसले. कसे होते आमचे शिवजी? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहार सदा वसत्वम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव सर्वेश्वर भगवान की.
असे कैलास पर्वतावरती प्रभू होते, शिवजी होते. तिनं साष्टांग दंडवत घातलं आणि महादेव म्हणतात, हे बघ चंचुले, तुला मी मुक्ती प्रदान केली, माझ्या जवळ घेतलं, पायाजवळ. मग ती chanchula महादेवाला म्हणते, हे प्रभो, मी तर पाप केलं आहे, पण माझ्या नवऱ्यानं सुद्धा तसंच पाप केलेलं आहे बिंदुगानं, त्याला सुद्धा गती प्राप्त करून द्या. मग महादेवानं ध्यान लावून पाहिलं तर बींदुग कुठे होता, तर मेरू पर्वतावरती पिशाची योनीला गेलेला होता. आणि तो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खायचा, पहा कर्कश आवाज काढायचा, धरायचा, हा ही मोठा आवाज काढ, पिशाची योनीत गेलेला होता बिंदू. महादेवानं सांगितलं आपल्या तुंबरू भक्ताला, हे तुंबरू, या बिंदुगाला खांबाला बांध आणि शिवपुराण त्याला ऐकव, त्याला गती प्राप्त करून द्यायची आहे. स्वतः तुंबरू गेला तर हा बींदुग असा धावून गेला होता तुंबरूच्या अंगावर, हा असा धावून गेला होता पिशाची योनी मधला. आणि मग तुंबरू सुद्धा देवाचा भक्त होता. त्या तुंबरूनं बिंदुगाला खांबाला बांधलं. 7 दिवस त्याच्या समोर अशी शिवपुराणाची कथा सांगितली. तो स्वतः बींदुग कथा ऐकू लागला पिशाची योनीमधला. आणि त्या बिंदुगाला 7व्या दिवशी दिव्य देह प्राप्त झाला आणि तो कैलास पर्वतावरती निघाला. शिवपुराणाची कथा ऐकून त्याला सुद्धा गती मिळाली. अरे एवढे एवढे पापी जर उद्धरून जातात तर आपला उद्धार नाही होणार का? हा, आपलं पापच किती आहे? आपण फक्त शेजारच्या काकूचं उसणं देत असताना वाटीत बदल करतो फक्त, बाकी काय करतो का? आणताना मोठी वाटी आणि उसणं वापस करताना लहान वाटी. बरं, म्हातारी फार हुशार असते, म्हातारी आधीच पाहते वाटी कोणती साखर नेलेली, हा ती लक्षात ठेवती म्हातारी. बरं, ही शेजारी सुद्धा हुशार आहे, म्हातारी जपाला बसली बसली की लहान वाटी आणि हे घे तुझं तुझं, ते सुनबाईला काय कळतं? पण म्हातारी जप चालू असताना वाकू वाकू पाहते, हे सुनबाई आधी दाखव. बरं, बोलायचं नसतं, हा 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 हा. ती म्हणते ही वाटी नाही. ते सुनबाईला काहीच कळत नाही. सासूबाई काय म्हणणं आहे तुमचं, सगळी साखर देऊन टाकू का? हा. आपलं पाप फक्त एवढंच आहे. <laughs> आपलं पापच किती. खऱ्या अर्थानं शिवमहापुराणामध्ये वर्णन आहे की पापातल्या पाप्यातला पापी जर उद्धरून जातो तर आपला उद्धार नाही होणार का? जरूर उद्धार होणार आहे. आपला उद्धार करायचा आहे का? करायचा आहे ना? या उद्या 6 वाजता. आता झालेली ही सेवा देवाच्या चरणी अर्पण करीतो, वाणीला विराम देतो, यजमानाला विनंती करतो की आरतीची तयारी करावी. थोडंसं नामसंकीर्तन, महिलांनी थोडंसं उभं राहून थोडंसं पावली खेळायला काय हरकत आहे? हा, जागच्या जागेवर. हा.
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे. 5च मिनिट देवाच्या समोर जमत, देवाच्या समोर काय हरकत. जय हो. राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे. आ जय हो. हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. जय हो. राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे. इथंच थांबा. जय हो. खालून नाच कर. ओढ ओढ ना. जय हो, जय हो. हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. शिवजी के डमरू से आवाज आली, ओ राधे. शिवजी के डमरू से आवाज आई, राधे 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 बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
जय हो. राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे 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 बोलो राधे राधे, राधे राधे.